बातमी प्रकाश आंबेडकर यांनी केलेल्या टीकेसंदर्भात मविआत समन्वयाचा अभाव आहे असं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय. तर ताकद वाढवण्यासाठी भाजपा उमेदवार पळवतायत असं म्हणत भाजपावर सुद्धा टीका केली आहे. प्रकाश आंबेडकरांनी मविआसह भाजपावर टीका केली आहे. प्रकाश आंबेडकर यांची नागपुरात पत्रकार परिषद पार पडली. यावेळेस त्यांनी मविआ सहित भाजपावर जोरदार टीका केली आहे.
कुठल्या पाहिजेत ते म्हणून त्यांनी असणारा वंचित आम्हाला जागा देत नाही, कुठल्या पाहिजेत ते सांगत नाहीत, असं असणारं एक नॅरेटिव्ह त्यांच्याकडून प्रेसमध्ये आलेला होता. ज्या ठिकाणी त्यांचाच समझोता होत नाही त्या ठिकाणी आम्ही असून जाऊन समझोत्यामधला बिघाड व्हायचा अशी जी परिस्थिती होती.
अंबादास.